जय शिवराय शेतकरी बांधवांनो, काल भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यांनी बिहारातील भागलपूर येथून PM kisan योजनेचा एकोणीसावा हप्ता हा वितरित केलेला आहे. काल जवळपास नऊ पॉईंट आठ करोड शेतकऱ्यांच्या खात्यावरती बावीस हजार करोड रुपये हे हस्तांतरित करण्यात आलेले. त्यामध्ये महाराष्ट्रातील नव्वद लाख ते एक लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM kisan योजनेचा एकोणीसावा हप्ता हा जमा करण्यात आलेला आहे. काल काही शेतकऱ्यांना मेसेज आलेले असतील आणि त्यांच्या खात्यावर काल दोन हजार रुपये जमा झालेले असतील आणि तुमच्या खात्यावर जर दोन हजार रुपये जमा झाले नसतील तर त्यासाठी तुम्हाला काय करायचंय संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी गजानन गायकवाड आणि तुम्ही बघताय तुमचं लाडकं युट्यूब चॅनल मराठी टार्गेट. तर शेतकरी बांधवांनो, PM kisan योजनेचा एकोणीसवा हप्ता हा तुम्हाला मिळणार का नाही याबाबत मी व्हिडिओ आपल्या चॅनलवर दिला होता आणि तो हप्ता तुम्हाला कशा प्रकारे वितरित केला जाणार हे मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. जर तुम्ही पी एफ एम एस या वेबसाईटवरती जाऊन तुमचं स्टेटस जर चेक केलं तर तुमचं जे PM kisan योजनेची माहिती आहे तिथे दाखवेल आणि तुमचा PM kisan योजनेचा हप्ता हा कधी प्रोसेससाठी टाकलेला आहे. जसं की मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगलं होतं की पंधरा फेब्रुवारीपासून हा PM kisan योजनेचा हप्ता वितरणाची सुरुवात करण्यात आलेली होती आणि त्यासाठी एफ टी ओ प्रोसेसिंग पर्यंत आणून त्यांनी थांबवलेलं होतं आणि तिथून पुढं शेतकऱ्यांना ते PM kisan योजनेचे हप्ते हे दिले जातात. आताही तुम्ही PM kisan योजनेच्या वेबसाईटवरती जा, तिथे तुमचा आधार नंबर टाकून तुमचा रजिस्ट्रेशन नंबर काढा आणि तिथून रजिस्ट्रेशन नंबर टाकल्याच्या नंतर तुमचं PM kisan योजनेचं जे स्टेटस आहे ते स्टेटस चेक करा. तिथं जर एफ टी ओ प्रोसेसिंग असं दाखवत असेल तर शेतकरी बांधवांनो चिंता करू नका, येत्या दोन ते तीन दिवसात तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होतात. कारण अठरावा हप्ताही आपण बघितला की शेतकऱ्यांना तात्काळ मिळाला होता. दोन तीन चार दिवसांनी शेतकऱ्यांना ते PM kisan योजनेचे जे दोन हजार रुपये होते ते त्यांच्या खात्यावरती टप्प्याटप्प्याने हळूहळू जमा व्हायला सुरुवात झाली होती. पण तुम्हाला काम काय करायचंय तर PM kisan योजनेच्या वेबसाईटवरती जायचंय आणि तिथे गेल्याच्या नंतर तुम्हाला मी स्क्रीनवर दाखवतो तसं हे तिन्ही ऑप्शन जर तुम्हाला एस दाखवत असेल आणि एफ टी ओ प्रोसेसिंग दाखवत असेल तर चिंता करू नका, येत्या दोन ते तीन दिवसात तो PM kisan योजनेचा दोन हजार रुपयाचा हप्ता तुम्हाला नक्कीच जमा होईल. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अजून काही PM kisan योजनेबाबत काही अडचण असेल तर तेही विचारा आणि नमो शेतकरी सन्मान निधी योजनेबाबत अजूनही काही अपडेट आलेलं नाही, ज्यावेळेस ते अपडेट येईल, अधिकृत तारीख जाहीर होईल त्यावेळेस आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू. तर भेटूया मित्रांनो पुढील अपडेट पुढील माहितीमध्ये. तोपर्यंत शेती, माती आणि संस्कृतीसाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. तोपर्यंत थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.